शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी कृषी संबंधी 7 नव्या योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. यासोबतच शिखर बँक घोटाळा प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता समोर आली आहे. तसंच जातीनिहाय जनगणनेसंबंधी जनहित याचिकेची दखल घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. तर आज पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूंचे सामने होणार आहेत याबाबत आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 3 सप्टेंबर, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे शेती संबंधीची. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी डिजिटल तंत्रज्ञान वापरावर आणि व्यवस्थापनावर भर देणाऱ्या 7 योजनांना केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. या योजनांवर केंद्र सरकारचे जवळपास 14,235 कोटी 30 लाख रुपये खर्च होणार आहेत. यामध्ये कृषी विज्ञान केंद्रांच्या सशक्तीकरणासाठी 1200 कोटी रुपयांची योजना आहे. तर नैसर्गिक संसाधनांच्या व्यवस्थापनासाठी 1100 कोटींहून अधिक रुपयांच्या योजनेसोबत डिजिटल ॲग्रीकल्चर मिशन, अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान, कृषी शिक्षण व व्यवस्थापन, शाश्वत पशुधन आरोग्य योजनांचा सुद्धा समावेश आहे. मंत्रिमंडळ बैठकीनंतर माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी निर्णयांची माहिती दिली. त्यांनी सांगितलं की डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या 2817 कोटी रुपये खर्चाच्या डिजिटल ॲग्रीकल्चर मिशन योजनेमध्ये प्रामुख्यानं पीक पेरणीचा तपशील, भूमी अभिलेख नोंदणी याकडे आकडेवारीचा तपशील असणार आहे. यासोबतच पूर, दुष्काळ, भूजल पातळी यांसारख्या भौगोलिक तपशिलांचा सुद्धा वापर केला जाईल. अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान या जवळपास 4000 कोटी रुपयांच्या योजनेमध्ये संशोधन आणि शिक्षण, कडधान्य व तेलबिया या पिकातल्या सुधारणा, नगदी पिकांचं उत्पादन, पिकांचं जनुकीय व्यवस्थापन करण्यासाठी संशोधन याचा सुद्धा समावेश असणार आहे. कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक विज्ञानाशी संबंधित 2200 कोटी रुपयांच्या योजना, यासोबतच निरोगी पशुधनासाठी देशातल्या 1700 कोटी रुपयांची शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादन योजना राबवली जाणार आहे. तर फलोत्पादन वृद्धीसाठी सुद्धा 1100 कोटी रुपयांची योजना मंजूर करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अजित पवार यांच्या संबंधीची. शिखर बँक घोटाळा हा महाराष्ट्रातला एक मोठा आर्थिक घोटाळा मानला जातोय. या प्रकरणात आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता समोर आली आहे. कारण EOW म्हणजेच आर्थिक गुन्हे शाखेनं अजित पवारांना क्लीन चिट दिल्यानंतर आता त्या निर्णयाला विरोध करण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे 4 नवीन याचिका मुंबई सत्र न्यायालयात दाखल झालेल्या आहेत. त्यामुळे अजित पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
EOWनं शिखर बँक घोटाळ्यात अजित पवार यांना क्लीन चिट देत प्रथम क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता. सप्टेंबर 2020 मध्ये या रिपोर्टच्या संदर्भात निर्णय घेण्यात आला होता. मार्च 2024 मध्ये EOWनं अतिरिक्त क्लोजर रिपोर्ट सादर केला, ज्यात अजित पवार यांना दोषी ठरवण्यासाठी कोणतेही ठोस पुरावे नसल्याचं सांगण्यात आलं होतं. या दोन्ही रिपोर्ट्सवर आक्षेप घेत 7 सहकारी साखर कारखान्यांनी निषेध याचिका दाखल केली होती. विशेष म्हणजे याचिका दाखल करणाऱ्यांमध्ये माणिक भीमराव जाधव, अनिल विश्वासराव गायकवाड, नवनाथ आसराजी साबळे आणि रामदास पाटीबा शिंगणे यांचा समावेश आहे. या याचिकांमध्ये आरोप करण्यात आलेला आहे की EOWनं अजित पवार यांच्या विरोधात खटला बंद करण्यासाठी दाखल करण्यात आलेला क्लोजर रिपोर्ट हा अपुरा आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे राजकारणाची. गेल्या आठवड्यात राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर राज्यभरात संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. अशातच विरोधकांच्या महाविकास आघाडीकडनं मुंबई सरकार विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनावर टीका करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाविकास आघाडीत राजकारण करत असल्याचं म्हटलंय. यावेळी फडणवीस काँग्रेसवर प्रतिहल्ला करत काँग्रेसनं शिवाजी महाराजांनी सुरत लुटली असा खोटा इतिहास शिकवलाय असं म्हटलं होतं. दरम्यान फडणवीस यांच्या या आरोपानंतर दावे प्रतिदावे सुरू झालेत. अशातच सोशल मीडियावर एक फोटो व्हायरल होतोय, ज्यात शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या सुरत लुटीची बातमी लंडन गॅजेट या ब्रिटिशांच्या सरकारी वृत्तपत्रात छापून आल्याचं दिसतंय, ज्यामध्ये या सुरतेवरल्या स्वारीनंतर मुघलांसह इंग्रजही घाबरले असल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. 17 ते 20 फेब्रुवारी 1672च्या लंडन गॅजेटच्या अंकामध्ये लिहिण्यात आलं होतं की 2 दिवसांपूर्वी आम्हाला सुरत इथे राहणाऱ्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेली पत्र मिळाली, ज्यातनं आम्हाला तिथल्या दैनंदिन दहशतीची माहिती मिळाली. क्रांतिकारी छत्रपती शिवाजी महाराज यांनी अनेक लढायांमध्ये मुघलांचा पराभव केलाय. ते जवळजवळ देशाचे स्वामी झाले आहेत. त्यांनी सुरतेतल्या सर्व युरोपियन मंत्र्यांना पत्र लिहिण्याचं धाडस केलं असून देणगी म्हणून भेटवस्तू मागितल्या आहेत. त्यांच्या मागण्या पाठवण्यास नकार दिला तर ते परत येतील आणि ते शहर नष्ट करतील. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सर्वोच्च न्यायालयाची. मागल्या काही काळापासून जातीनिहाय जनगणनेचा विषय हा चर्चेत आलेला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अशा प्रकारच्या जनगणनेचं जोरदार समर्थन केलंय आणि यातच जातीनिहाय जनगणना करण्याचे निर्देश दिले जावेत अशी विनंती करणाऱ्या जनहित याचिकेची दखल घेण्यास सर्वोच्च न्यायालयानं मात्र सोमवारी नकार दिलाय. जनगणना करण्याचा विषय हा प्रशासनाच्या अखत्यारीत आहे, त्यामुळे आम्ही या विषयात लक्ष घालू शकत नाही अशी टिप्पणी न्यायाधीश ऋषिकेश रॉय आणि न्यायाधीश SVN Bhatti यांच्या खंडपीठानं केली आहे. 94 देशांमध्ये जातीनिहाय जनगणना झालेली आहे, मात्र भारतात अशी जनगणना झालेली नाही. इंदिरा साहनी खटल्याच्या निकालात वेळोवेळी जातीनिहाय जनगणना करणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलं होतं, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांकडनं करण्यात आलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पर्यटनासंबंधीची. जागतिक वारसा आणि फुलांच्या विविध रंगी दुनियेसाठी प्रसिद्ध असलेल्या कास पठारावरल्या फुलांच्या हंगामाची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. येत्या गुरुवारी कास कार्यकारी समितीच्या वतीनं हंगामाचा अधिकृत नारळ फोडण्यात येणार आहे. यानंतर पर्यटकांना विविध रंगी फुलांचा आनंद घेता येणार आहे. हंगामाच्या दृष्टीनं पठाराचं व्यवस्थापन पाहणाऱ्या समितीकडनं विविध सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांच्या निवाऱ्यासाठी झोपड्या, पार्किंगची व्यवस्था, पार्किंग ते पठार अशी मोफत बस सेवा, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृह इत्यादी सोयी करण्यात आलेल्या आहेत. इथे एका पर्यटकासाठी 150 रुपये प्रवेश शुल्क असेल, तर शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना 40 रुपये शुल्क आकारलं जाणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. पॅरिस पॅरालिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंची दमदार कामगिरी सुरू आहे. नेमबाजी आणि ॲथलेटिक्स पाठोपाठ भारतीय बॅडमिंटनपटूंनी सुद्धा पदकं जिंकली आहेत. आता या स्पर्धेत आजचा सहावा दिवस हा कसा असणार आहे, कुणाला पदकांची संधी असणार आहे, यावर सविस्तर माहिती आपण प्रणालीकडनं जाणून घेणार आहोत.
पॅरिस पॅरालिम्पिकचा पाचवा दिवस बॅडमिंटनपटूंनी गाजवलाय. बॅडमिंटनमधून भारताच्या खात्यात 4हून अधिक मेडल्स आले. नितेश कुमारने तर पहिल्यांदाच पॅरालिम्पिकमध्ये फायनल गाठत सुवर्णपदकही जिंकले. याशिवाय बॅडमिंटनमधून सुहास यथिराज, मुरुगेसन थुलासीमाथी, मनीषा रामदास यांनीही मेडल्स जिंकलेत. योगेश कथुनियाने थाळीफेकमध्ये रौप्य जिंकले. त्यामुळे भारताच्या पदकांची संख्या 2 आकड्यात पोहोचली आहे. आता सहाव्या दिवशी म्हणजेच आजही भारताच्या खात्यात आणखीन काही पदकं येण्याची शक्यता आहे. आज थंगावेल्लू मरियप्पनकडे सर्वांचंच लक्ष असेल. त्याच्यासह शैलेश कुमार आणि शरद कुमार हे देखील उंचवडीत सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर F46 भालाफेक प्रकारातही भारताचे अजित सिंग, रिंकू, सुंदर सिंग हे खेळाडू स्पर्धा करताना दिसणार आहेत. त्याचबरोबर सुवर्णपदक विजेती अवनी लेखरा आणि कांस्यपदक विजेती मोना अगरवाल या देखील 50 मीटर 3 पोझिशनमध्ये निशाणा साधतील. तिरंदाजीत आज पूजा उतरणार आहे, तर ॲथलेटिक्समध्ये गोळाफेकीत महाराष्ट्राची भाग्यश्री जाधव आज पदकासाठी खेळणार आहे. त्यामुळे एकूणच भारताच्या खात्यात आजही आणखीन काही पदकं येणार का हे पाहूया.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वाची. झी मराठी वाहिनीवर काही वर्षांपूर्वी आली होती लागीर झालं जी या मालिकेनं प्रेक्षकांची मनं जिंकली होती. एका फौजीची ही प्रेमकथा प्रेक्षकांना फारच भावली होती. या मालिकेत अभिनेत्री शिवानी बावकर ही मुख्य भूमिकेत होती. ती याच मालिकेमुळे घराघरात पोचली. तर तिच्यासोबत अभिनेता निखिल चव्हाण सुद्धा महत्वाच्या भूमिकेत होता. आणि आता पुन्हा एकदा हे दोन्ही कलाकार चर्चेत आले आहेत.
खरं तर निखिलनं त्याच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली होती, ज्यामुळे शिवानी आणि निखिल सध्या चर्चेत आले आहेत. या पोस्टमध्ये शेअर झालेल्या फोटोमध्ये निखिल सोबत शिवानी सुद्धा दिसतेय. या दोघांच्या फोटोला निखिलनं आम्ही डिसेंबरकडे पाहताना असं कॅप्शन दिलंय. त्यामुळे हे दोघं डिसेंबरमध्ये लग्नबंधनात अडकणार का, अशी जोरदार चर्चा सध्या रंगू लागली आहे. त्यांच्या या पोस्टमुळे डिसेंबर महिन्यात नक्की काय होणार आहे याची उत्सुकता आता त्यांच्या चाहत्यांना लागून राहिली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर सांगा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.